नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, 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 नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, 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 मित्राचा म्हणणारच नाही.
म्हणा.
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
सोपान काका मुक्ताबाई,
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 नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
सोपान काका मुक्ताबाई,
नामदेव जनाबाई,
सोपान काका मुक्ताबाई,
नामदेव जनाबाई,
हो पंचाका मुक्ताबाई,
नामदेव जनाबाई,
हो पंचाका मुक्ताबाई,
नामदेव जनाबाई,
हो पंचाका मुक्ताबाई,
नामदेव जनाबाई.
हो पंचाका मुक्ताबाई.
हा गवळण घ्या एखादी गवळण गवळण घ्या म्हणलं. घ्या पटकन. हा चांगली हो द्या.
हा गवळण घ्या. हा चला. आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई.
धरी धरून वेणू बाई वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग. धरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेणू बाई.
आधरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेणू बाई ग. आधरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेणू बाई ग. वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग.
वेणू वाजविला कोणी नेणू बाई ग.
वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग.
वेणू वाजविला कोणी नेणू बाई ग.
आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग.
धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेणू बाई ग.
चांगलं मोकळं झालं मग गप्पा आणा तुम्हाला. कंबोची घ्यायची काय?
बाबा दिले म्हणलं.
केलं.
तुम्ही
वेणू वाजविला कोणी वेणू बाई, वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई.
ए आधारी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग, आधारी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग,
वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग,
वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग,
वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग,
वाजविला कोणी वेणू बाई.
वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग. अधरी धरुणी वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग, अधरी धरुणी वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई.
ए आधारी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग, आधारी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग.
साक्षी, साक्षी इकडे, साक्षीमुळे.
लगे रसा बसून आणलं लोक. हा, असं का? ते बंद झालं, आवाज बंद झाला का? बरं का भाऊ? हो, दाजी, तुम्ही घ्या. कुठं बरं गेला? ते घेतो मी ते. हा.
हरिने माझ हरिले चित्त, हरिने माझ हरिले चित्त, हरिने माझ हरिले चित्त, हरिने माझ हरिले चित्त.
हरिले माझे हरले सीता, हरिले माझे हरले सीता, हरिले माझे हरले सीता.
भारवित्त विसरले, भारवित्त विसरले.
भारवित्त विसरले, भारवित्त विसरले. आता कैसी, आता कैसी, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. लोहे बरा हा लौकिका,
हा, एकदा एकदा.
लोहे बरा हा लौकिका. आता कैसी, आता कैसी, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. पारखियाची सांगता गोष्टी, पारखियाची सांगता गोष्टी. घरची कुटी खातीला, घरची कुटी खातीला. आता कैसी, आता कैसी, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. लोहे बरा हा लौकिका, लोहे बरा हा लौकिका.
आता कैसी, आता कैसी, आता कैसी, आता आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे पाहिलं पाहे परतुनी, पाहिलं पाहे परतुनी. आता कैसी, आता कैसी, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
कोण रे? कोण नाराज तू?
आता कैसी, आता कैसी, कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
इकडे बाहेर पा.
ज्ञानोबा तुकाराम, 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 गोल राऊंड करा, गोल राऊंड.
नाही नाही.
शेवटची गवळण होईल, गोल राऊंड करा पटकन.
अ, काही नाही काका, अडचण नाही. हे जे ना मंडपाच्या समोर गेलो ना. तिथे घेतले ते एक राऊंड. एकदा एकदा वाजवा, एकदा वाजवा. नाही नाही, हो ना, माहिती आहे.
फुल फुलावी नवे नांदे, फुलावी नवे नांदे, फुलावी नवे नांदे, वेणू वाजविला गोविंदे. फुलावी फुलावी नवे नांदे, वेणू वाजविला गोविंदे. फुलावी नवे नांदे, वेणू वाजविला गोविंदे.
तिकडे उभं राहा इथं. लाल्या, आहे.
बाबा ना तिथं हार घातला, ते काय ढकतो तिथं नाही आणखी घातला. जाय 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 जाय, ते पाय घालून राहिले. जा लवकर. काय झालं? हार हा हार नाही घालत, घातला का? इकडं बा म्हणायला सगळं सगळं झालं असेल तो भाऊ. हा या पाटा पाटा या समोर जाऊ दे त्याला.
तुम्हापाशी,
काय उणे तुम्हा पाशी,
काय उणे तुम्हापाशी.
काय उणे तुम्हा पाशी.
मी तो अल्पची संतोषी, मी तो अल्पची
मी तो अल्पची संतोषी, मी तो अल्पची संतोषी, मी तो अल्पची संतोषी, मी तो अल्पची संतोषी.
कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी.
कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी.
पाया पडिलो भरारी, पाया पडिलो भरारी.
जाऊ द्या जाऊ द्या. पडिलो भरारी, पाया पडिलो भरा, पाया पडिलो. जाऊ द्या जाऊ द्या.
तुका म्हणे देवा प्रेम भातुके पाठवा, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो भरारी.
महिला मंडळी आतमध्ये जा.
तुका म्हणे देवा प्रेम भातुके पाठवा,
कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो भरारी. पूर्ण केला पूर्ण केला.
पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ.
घरा आले घरा आले,
घराले कृपाळू, घराले कृपाळू.
सांभाळिले सांभाळिले,
सांभाळिले अनाथा, सांभाळिले अनाथा.
केला निळा केला निळा.
केला निळा पावन, केला निळा पावन.
घरा आले घरा आले.
घरा आले कृपाळू, घरा आले.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
लोकदान वेदाने तुझा विठ्ठल.
पुन्हा गायनावरी माझे
नरगे मुक्ती धर्म संत संगवे.
पुन्हा गायनावरी माझे
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे नामा.
पुन्हा गायनावरी माझे
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले पुरे देवा कोणी
राज क्षमापराध महाराज
नाही विचारिला अधिकार पुरा.
राज क्षमापराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा पाया पेटी कर.
राज क्षमापराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
सद्गुरुनाथ भगवान छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज, नम पार्वती
महाराज की जय. महाराज की जय. बोले हर हर महादेव.
बजरंग बली की
जय.
चला सर्वांनी आतमध्ये चला.
हम्म.
बाबांना
चांगला होता तो.
गातो तो, वाजवतो तो दुसरा आहे.
काय नाही, टाळा वाजवत होता ना तो.
तू मोठा आहे ना? टाळ वाजवतो हा, गातो विचारूच नका. टाळ गातो पण कीर्तनही करतो.
जय हरी महाराज.
जय रे जय रे जय रे.
भाई आणला का नाही? ही मम्मी आहे का? खरंच खरंच.
आला ना श्याम, आला.
बरोबर आळंदीला राहतो तू?
ठीक आहे.
कुठं कुठं?
वडगाव रोड.
वडगाव रोड.
एक काम करा, एकदा जेवल्यावर डबल घालणार तुम्हाला.
काय नाव तुझं? हो, पूर्ण नाव काय तुझं?
त्याचे पप्पा आलते ना भेट द्यायला त्या दिवशी.
अंधार आहे ना?
हा. ते
हा, जालन्यात तुमचे पाहुणे आहे ना?
सावली सावली. ए दादा, हा मला तेवढं पाठवून दे बरं.
तुझा आला
हा, माझा आला.
याच्यात ऑनलाईन होईल ते.
तू ऑनलाईन गेलते का लाईव्ह?
हा, लाईव्ह आहे, युट्यूबवर आहे.
कशावर गेलंय? मला त्याची लिंक सेंड करून दे.
ठीक आहे, घेतले बाबा.
बापूकडे, तुमच्या बापूकडे जाईल मग.
या आतमध्ये आता.
अरे पायाचे पडू राहिले.
हम्म, हे ऑनलाईन ते लाईव्ह ना, घ्यावं लागेल ना बाबा. हो
खुर्च्या खुर्च्या पहा ना, खुर्च्या खुर्च्या एक आहे ना खुर्च्या, खुर्च्या आहे ना.
म्हणे.
मग आता जेवायला जेवायला डायरेक्ट, मग जेवायला डायरेक्ट आता.
आरती नाही काय?